नोव्हेंबर महिना सुरू झाला की सोशल मीडियावर एक ट्रेंड सुरू होतो, तो म्हणजे नो शेव्ह नोव्हेंबर. वाढलेल्या दाढीचे फोटो हॅशटॅग आणि कॅप्शनसह व्हायरल होतात. गेल्या काही वर्षापासून हा ट्रेंड भारतात मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय. पण या ट्रेंडचा उद्देश काय आणि त्याचा इतिहास काय, हे या व्हिडिओतून आपण जाणून घेऊयात. सामाजिक उद्देशाने सुरू झालेला हा उपक्रम आता एका सणासारखा साजरा करतात. महाविद्यालयीन तरुणांपासून ते कॉर्पोरेट ऑफिसमध्ये हा ट्रेंड फॉलो केला जातो. अनेकांसाठी ही केवळ एक फॅशन किंवा आळशीपणातून मिळालेली सूट असते. केस कापणे आणि दाढी करणे असे प्रकार नोव्हेंबरच्या तीस दिवसात केले जात नाहीत. पण या ट्रेंडचा मूळ उद्देश म्हणजे प्रोस्टेट कॅन्सरबाबत जनजागृती करणे. या ट्रेंडला पाठिंबा देणारे पुरुष दाढी किंवा केस कापत नाहीत. त्यातून साठवलेले पैसे या मोहिमेसाठी दान केले जातात. कॅन्सर प्रतिबंध, उपचार, संशोधन आणि शिक्षणासाठी कार्यरत असलेल्या संस्थांना या पैशांची मदत होते. दोन हजार नऊ साली अमेरिकेतील N G O Matthew Hills फाउंडेशनने या ट्रेंडची सुरुवात केली. कॅन्सरशी लढताना मॅथ्यू हिल्स यांचं निधन झाल्याने श्रद्धांजली देण्यासाठी ही मोहीम राबवण्यास सुरुवात झाली. सोशल मीडियाच्या माध्यमातून या मोहिमेला लोकप्रियता मिळाली. हर्षल जाधव, Jai Maharashtra News.